Lakshmi Niwas ही झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकांमध्ये अनेक कलाकारांची मांदियाळी आहे. या मालिकेमध्ये नवनवीन ट्विस्ट येत असतात. अशातच आता या मालिकेचा नवा प्रोमो शेअर करण्यात आलाय. मात्र आता या मालिकेवर प्रेक्षक संतापले आहेत. लक्ष्मी निवास मालिकेमध्ये जयंतला वैतागून जान्हवी समुद्रात उडी मारते. त्यानंतर ती विश्वाच्या घरी येते. हे घर तिच्या मित्राचंच आहे हे तिला कालांतराने समजतं. विश्वाचं तिच्यावर असलेलं प्रेमही तिला समजतं. मात्र आता विश्वाचा संसार सुखाचा व्हावा आणि त्यानं त्याच्या आयुष्यात पुढे जावं यासाठी ती प्रयत्न करते. तसंच दुसरीकडे विश्वा म्हणजेच मॅड हा जान्हवीचा मित्र असल्याचं जयंतला समजलेलं असतं. पण जान्हवी जिवंत असून ती विश्वाच्याच घरी असते हे त्याला माहीत नसतं. आता झी मराठीने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये जयंत विश्वाच्या घरी येतो. यावेळी त्याला जान्हवी तिथे दिसणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. झी मराठीने शेअर केलेल्या लक्ष्मी निवास या मालिकेच्या प्रोमोमध्ये जान्हवी सईसाठी खास सरप्राईज प्लॅन करते. हे सरप्राईज सईला नक्कीच आवडेल असं ती म्हणते. त्यानंतर ती तिथून जाते आणि सई रूममध्ये येते. रूममधील डेकोरेशन पाहून सई म्हणते, काय कमाल सरप्राईज दिलंस तू मला, फार आवडलं मला. सई असं बोलत असतानाच विश्वा तिथे येतो. पुढे विश्वा सईला केक भरवताना दिसतो. विश्वाला सईमध्ये जान्हवीच दिसते. जान्हवी दाराआड लपून हे पाहते आणि तिला आनंद होतो. तर दुसरीकडे जयंत तिथे येतो आणि म्हणतो, देशमुख मी किती फोन केले पण तुम्ही माझा एकही फोन उचलला नाही. जयंत त्यांच्या घरात प्रवेश करतो. आता जान्हवी जयंतला विश्वाच्या घरी दिसणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. दरम्यान लक्ष्मी निवास मालिकेच्या या प्रोमोवर नेटकऱ्यांनी नाही येणार असंच वेड्यात काढता पब्लिकला, चांगली मालिका फालतू केली, काहीतरी चांगलं दाखवा, कोणच एकमेकांसमोर येणार नाहीये अशा कमेंट्स करत संताप व्यक्त केला आहे.